हॅलो, हाय, नमस्कार, मी Sonal सातपुते. तर बघा, मी बनवते फोडणीचा भात. तर इथे बघा, मी कापून घेतलं सगळं, कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर. आता कढई ठेवले, कढईमध्ये तेल घातलं, राई घातली, हिंग घातलं. राईला चांगली तडतडून द्यायचं. त्याच्यानंतर मग लसूण घालायची. बघा, आता लसूण घातल्यानंतर मग लसूणला ब्राऊन होऊन देऊन मग कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर चांगला परतवून घ्यायचा. बघा, परतवून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं. टोमॅटो परतवून घेतल्यावरती त्याच्यामध्ये हळद टाकायची, जेणेकरून टोमॅटो मॅश झाला पाहिजे, टोमॅटोची ग्रेव्ही झाली पाहिजे. बघा, अशा प्रकारे हलवून घ्यायचं. मग त्याच्यानंतर आमचा घरगुती मालवणी मसाला आहे, तो घातला मी इथे 2 चमचे. बघा, मग चांगलं परतवून घ्यायचा त्याला. परतवून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता टाकणार आहे भात. तर बघा, हा आहे भात. भात घातल्यानंतर भाताला चांगला परतवून घ्यायचा. परतवून घेतल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आता मी थोडीशी कोथिंबीर घालणार, मग झाकण ठेवणार. झाकण ठेवल्यानंतर त्याला एक वाफ येऊन द्यायची. वाफ आल्यावरती बघायचं झालं आहे की नाही. हो, बघा, आता वाफ आली. बघा, थोडंसं परतवून परत परतवून घ्यायचं, मग परत झाकण ठेवायचं. Thank you, bye. Subscribe my channel.